आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या आज पुरंदर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. दौऱ्याच्या सुरुवातीलाच नीरा येथे त्यांनी व्यापारी आणि डॉक्टर यांच्याशी संवाद साधलाय. सुळे आज तालुक्यात जेजुरी, सासवड येथेही व्यापारी आणि डॉक्टरांशी संवाद साधणार आहेत, तर शिवरी येथे यमाई मंदिरात दर्शन घेणार आहेत. त्याचबरोबर भिवडी येथील उमाजीराजे नाईक यांना अभिवादन करणार आहेत.
तीन वेळा आपण मोठ्या संख्येने मतदान करून मला दिल्लीला पाठवलं, याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. पुढच्या दोन अडीच महिन्यात इलेक्शन होईल, कदाचित महिन्याभरातच, म्हणजे आजपासून एक महिन्याने किंवा एक तीस एक दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. आणि चर्चा जी कानावर येते त्याच्यात साधारणपणे मेच्या आत त्यांना सगळं इलेक्शन प्रोसेस संपायचे अशी चर्चा दिल्लीमध्ये किंवा पत्रकारांकडून ऐकायला मिळते. त्याच्यामुळे पुढच्या जे काही कामं पाठपुरावा होतील ती पुढच्या चार आठवड्याच आहेत आपल्या हातात आणि नंतर अर्थातच परत इलेक्शन प्रोसेस संपल्यावर. पण आज हे देशाचं इलेक्शन खूप महत्त्वाचं आहे आणि वैयक्तिक माझ्यासाठी नाही, एक नागरिक म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण का मी अनेक दिवस जशा गावभेटी करते तसे समाजातल्या अनेक घटकांचीही माझी रेग्युलरली भेट होते. काल आणि परवा मी इंदापूरला I M A आणि डॉक्टर्स असोसिएशनच्या गाठीभेटी घेतल्या, व्यापाऱ्यांच्या घेतल्या, वकिलांच्या घेतल्या. कारण का शेवटी प्रोफेशनल ही जी सगळी मंडळी आहे जी एरवी सगळी सभेला येते नाही येते, आमच्याकडे गाठीभेटी किंवा त्यांना अडचण आल्यावर I M A आमच्याकडे येतं की हा नियम कायदा बघा. म्हणजे आज इथे किती डॉक्टर आहेत मला माहिती नाही, किंवा I am एचे अध्यक्ष आहेत आज, तर ते कालच इंदापूरला, काल दौंडला होते मी, काल दौंडला तीच आमची चर्चा चालली होती की शंभर बेडच्या वरची जी हॉस्पिटल्स आहेत त्यांना ऑक्सिजन प्लांट कंपल्सरी केले. आता मला एक सांगा, कुठल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनल ऑक्सिजन प्लांट्स आहेत? म्हणजे आज सरकार स्वतः करा, स्वतः करा आणि मग दुसऱ्यांना शिकवा. आधी तुमचा आता पता नाही. दौंडला कुठलंही ऑक्सिजन प्लांट ऑपरेशनल नाही, पण डॉक्टरांना फाईन करायचे धंदे उद्योग चालेल तो. माझं आम्ही एवढंच सरकारला म्हणलं की तुम्ही नियम कायदे केलेच पाहिजे, ऑक्सिजन प्लांट हे असलंच पाहिजे, पण ह्याच्यासाठी मग तुम्ही काय, तुम्ही पण काहीतरी सरकारने मदत केली पाहिजे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय डॉक्टरांचा काल आम्ही चर्चा केली, ज्याचा दरवर्षी आमचा त्याच्यावर चर्चा होतेच होते, ती म्हणजे मेडिकल वेस्ट, बायोमेडिकल वेस्टचे इतका पैसे खरं तर लावतात, त्याच्यामुळे त्याच्यातही आपल्याला थोडासा पॉलिसी मी शिथिल करा म्हणत नाही आहे. मी तर सगळ्यात पर्यावरणात सगळ्यात जास्त माझं लक्ष असतं आणि माझ्या मी तर सिमेंटच्या विरोधातच आहे.
म्हणजे रस्ते जरूर मोठे व्हावे, समृद्धी मार्ग व्हावा, सगळा व्हावा. त्या समृद्धी मार्गाला डावीकडे आणि उजवीकडे एक झाड जरी नसेल तर हे चिंताजनक आहे. कारण आज तुम्ही बघताय किती आपल्या आहे आणि आपण हे सगळं जे काम करतो ना, it's team work. ते एक तर कोणी काही करू शकत नाही. मला बक्षीस मिळतं ते मला नाही आहे, ते माझ्या मतदारसंघाचं बक्षीस आहे. आणि ते का चांगलं होतं? कारण का तुम्ही मला आल्यावर मुद्दे सांगता. आता दहा मुद्दे सांगितले ना, आता काहीतरी लेफ्ट राईट घेणार मी दिल्लीत, क्रेडिट गोज टू नीरा. कारण का it is the team work. सगळा एक माणूस कसं करू शकेल हो? शक्य आहे का? लग्नामध्ये सगळ्यांना रोल असतो की नाही? ईद आल्यावर सगळे धावपळ करताना कोई शिरकुर का मना है, कोई बिर्याणी बोल रहा है, कोई कुरान पढ़ रहा है, सब सब कुछ नहीं कर सकते. त्यामुळे एक खूप चांगली टीम आपलं चांगलं काम करते आणि बाकीचं सगळं राजकारण होत राहील हो, इलेक्शनमध्ये करू. पाच वर्ष असल्या भानगडी नाही करायचे, ते आपल्या भागाचा विकास कसा होईल हे सगळं आपण एकत्र मिळून करूया. खूप चांगली मीटिंग झाली, खूप चांगल्या तुमच्याकडून सूचना आल्या, त्याच्या सगळ्याची नोंद मी घेतली आहे. टप्प्याटप्प्याने सगळे प्रश्न, आणि मी त्यांच्यासारखं म्हणत आहे की येऊन सगळं आबरा का डाबरा सब अच्छा होगा तीन महिने में, रिअलिस्टिक टार्गेट्स, कारण काय हे ऋणानुबंध आहे. गेले सहा दशका साठ वर्ष आपण जे आदरणीय पवार साहेबांना प्रेम दिलंय हे मी तरी आयुष्यभर विसरणार नाही. आणि प्रेमाची विश्वासाची नाती, एक वेळ प्रेम कमी झालं तरी चालेल पण विश्वास कमी होता नाही. बरोबर आहे की काय? रामकृष्ण हरी. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, मुखात हरी पाहिजे हो, बाकी कशाला पाहिजे? बाकी सारखं चाललंय आता देशात ते. आणि द्वेष जे पसरायचं चाललंय ना, हे कुठेतरी आपणच थांबवलं पाहिजे. त्यांनी किती केलं तरी आपण नाही म्हणायची ताकद आपल्याला असली पाहिजे. आम्ही कसे लढतो त्यांना, लढायलाच पाहिजे, कारण का ते चुकीचं. आपल्यामध्ये अंतर, आपल्यात कधी गावात अंतर होतं का? हा तो आणि हा तो असं कधी विचार केलाय का? आपण निऱ्याचे लोक. मग नंतर लग्न किंवा तुमच्या काय विधी असतात त्याच्यात तुमचं काय समाजाचं असेल, विकास कामात असल्या भानगडी कधी केल्या नाही, कधी करूयाही नको. माझी सगळ्यांना विनंती राहील, हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, संतांची भूमी आहे आणि पुरंदर तर छत्रपतींच्याच पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा खूप गांभीर्याने विचार करा. लोक येतील जातील, सगळ्यांचं ऐकायचं सगळं, कारण का आपण लोकशाहीवाले, ऐकायचं सगळं, सुनो सबकी करो मन की. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे पुढेही आपण एकत्र मिळून सगळे चांगला विकास करू. मी आमदारांशीही याच्याशी सविस्तर चर्चा करेन आणि आम्ही दोघंही मिळून या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी हे सगळे नाते यांच्याशिवाय होणार नाही काही. या सगळ्यांचं मार्गदर्शन, सहकार्य सगळं आम्हाला लागणार आहे. तुम्ही बघताय मी इथून नितीन करीला लावते, झेंडे साहेब तिथूनच नितीन करीला लावते, म्हणजे आम्ही दोघे एकाच माणसाला टेलिपॅथी देखो, दोनों एक ही नंबर घुमा रहे. त्यामुळे टीम वर्क, ही सगळी टीम म्हणून आम्ही काम करतो आणि या टीमच्यामुळे आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आज आल्यानंतर आपण अतिशय प्रेमाने माझं स्वागत केलं, अतिशय मनमोकळेपणे एक घरात बसल्यासारखी चर्चा झाली, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानून एक दोन महिन्यात परत आम्ही येऊच, तेव्हा नक्की भेटू. एवढंच म्हणून नवीन वर्षाच्या संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.